जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण भेट अभियान आणि महायुतीच्या विजयासाठी शिंदे गटाचे अनेक शिवसैनिक रोज पंधरा कुटुंबांना भेट भेटून दहा योजना समजावून सांगतील. त्याची सुरुवात आज धुळे शहरातील मिल परिसरातील श्रीरामनगर भागातून करण्यात आली. एक महिन्यात पन्नास हजार घरापर्यंत पोहोचण्याचा उद्दिष्ट जोड्यांसमोर ठेवून या अभियानाला सुरुवात करण्यात आली. राज्य सरकारच्या दहा योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी तसेच या योजनांचा लाभ मिळतो की नाही याचा आढावा घेण्याच्या उद्देशाने धुळे शहरातील मिल परिसर श्रीरामनगर भागातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा शुभारंभ केला. यावेळी शिंदेगट शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी महिलांशी संवाद साधत त्यांना शासकीय योजनेची माहिती दिली. यापूर्वी शासन आपल्या दारी या योजनेत राज्यातील पाच कोटीहून अधिक नागरिकांनी लाभ मिळाला. हे सरकार शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, वारकरी, ज्येष्ठ नागरिक अशा सर्वच घटकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार मनोज मोरे यांनी केला. हिंदुत्व हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत आनंद दिघे यांनी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करण्याची शिकवण दिली. या शिकवणीनुसार शिंदे गट शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता काम करत आहे, असे देखील मनोज मोरे यांनी सांगितले.
मुख्यमंत्रीला माझी लाडकी बहीण योजना आणली, तिची कुटुंब भेट अभियान आता चालू केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. समस्या आहे, त्यांच्या अडचणी काय, आम्ही ते विचारायला तुम्हाला आलोय. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर आले का? किती आले? बरं, कसं वाटली योजना तुम्हाला? याच्याने तीन हजार रुपयाने तुम्हाला काही लाभ होणार आहे? कुटुंबाला आधार मिळणार आहे तुमच्या? काय होईल तीन हजार रुपयात? काय होतं तुमचं असं? भरपूर मदत होईल. आज आणखी अनेक योजना सरकारने तुमच्यासाठी, आमच्यासाठी, गोरगरिबांसाठी काढलेल्या आहेत. सरकारचं लक्ष, मुख्यमंत्र्यांचं लक्ष, प्राधान्य महिलांना आहे, महिलांचं सशक्तीकरण, व्यवसाय केला पाहिजे, कुटुंब पुढे नेलं पाहिजे, याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करतायत. अनेक योजना आहेत. तुम्ही त्यांच्या घरात किती लोक आहेत? पाच जण आहेत का? मग पाच आले तुमचे पैसे तुम्हाला? दो दोन जणांना आले का? लेक लाडकी योजना पण मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे. म्हणजे एक एप्रिल दोन हजार
एकनाथ शिंदेंनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, आम्हाला त्याचे तीन हजार रुपये मिळाले. आमचा माणूस एकटा घरात कमवणारा होता, पण ते तीन हजारमुळे आम्हाला खूप हातभार लागला. आमची पुन्हा अशी इच्छा आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हीच व्हावे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाल्यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियान सुरू आहे. त्याचा पहिला टप्पा आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने श्रीरामनगर परिसरातून आम्ही चालू केलेला आहे. या योजनेच्या अंतर्गत, या अभियानाच्या अंतर्गत आमच्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे पैसे मिळाले की नाही, जर मिळाले असतील तर त्याच्याबद्दल त्यांच्या भावना काय आहेत, नसतील मिळाले तर का नाही मिळाले, त्याच्यासोबत उच्च मुलींना उच्च शिक्षणाची शंभर टक्के फी सवलतीची जी योजना आहे तिच्यामध्ये कोणी लाभ घेतला आहे का नाही, अन्नपूर्णा योजनेमध्ये मोफत सिलेंडर असतील किंवा कामगार योजना याच्यामध्ये नोंदणी झाल्यानंतर आमच्या भगिनींना किंवा सर्वांना जो लाभ मिळतो आहे की नाही, नसेल मिळत तर का नाही मिळत, काही त्रास होत असेल तर त्या अडचणी दूर दूर झाल्या पाहिजे. याच्यासाठी शिवसेनेच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब अभियान योजना, कुटुंब भेट अभियान योजना आम्ही चालू केलेली आहे. त्याच धर्तीवर आज पहिला दिवस श्रीरामनगर परिसरातून आम्ही सुरू केलेला आहे अभियान आहे. आता रोज आमचे सर्व पदाधिकारी धुळे शहरामध्ये पन्नास शंभर पदाधिकारी आमचं प्रत्येक जण रोज पंधरा पंधरा घरांमध्ये जाऊन हे साधारण पन्नास हजार घरांपर्यंत या महिन्याभरामध्ये जाण्याचा आमचा उद्देश आहे, तो आम्ही यशस्वी करू आणि मुख्यमंत्र्यांची ही जी योजना आहे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, ही प्रचंड प्रमाणात यशस्वी करण्यासाठी आम्ही शिवसेनेने कंबर कसलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.